Pandharpur च्या विठ्ठल मंदिराची मंदिरात जोरदार पावसामुळे पाण्याची गळती लागलेली आहे. पाणी गळती मंदिरामध्ये सुरू झाली आहे. सलग तीन दिवसांपासून या ठिकाणी पाऊस सुरू आहे, त्यामुळे मंदिरातील काही भागामध्ये आता पाणी गळती होतीये. आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच कोट्यवधी रुपये खर्चून मंदिराचं जतन संवर्धनाची प्रक्रिया करण्यात आली आणि त्यानंतरही गळती लागली आहे. त्यामुळे कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अजूनही छतावरचं वॉटरप्रूफची कामं झालेली नाहीयेत आणि त्यामुळे ही पाणी गळती होत असल्याची माहिती कळतीये.
वही रजत पात्र हाथ में लेकर भगवान जी के दर्शन को
Pandharpur आतलं हे विठ्ठल मंदिर आहे, मुख्य मंदिर आहे आणि या ठिकाणी पावसाच्या पाण्याची गळती होतीये. भिंतीवरून पाणी गळताना ही दृश्य पाहायला मिळतात. काही दिवसांपासून जतन संवर्धनाची प्रक्रिया मंदिरामध्ये झालेली आहे, प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मात्र छतावर अजूनही वॉटरप्रूफिंगचं काम होणं बाकी आहे आणि त्यामुळे अत्यंत पुरातन अशा या मंदिरामध्ये आता पाण्याची गळती सुरू झाली आहे.
बाद में वही।